शेतकऱ्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सर्व काही ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टी आक्रमक. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा तापला असून यावरून आता राजू शेट्टी आक्रमक झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता आंदोलनाचा इशारा. शेतकऱ्यांसाठी शासनाकडून लवकरच मार्गदर्शक धोरण, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी शासनाकडून लवकरच मार्गदर्शक धोरण आणण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता यामध्ये जालना जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 13,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी 27,000 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता, हलक्या सरी कोसळणार. विदर्भासह मराठवाड्यातील काही भागांना आता मोठा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. कांदा दरामध्ये घसरण सुरूच. लाल कांदा 700 रुपये प्रति क्विंटल. निर्यात शुल्क हटवल्याचा परिणाम काहीच नाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये घसरण सुरूच. शेतकरी हिताच्या प्रश्नासह विकासात्मक कामे लोकसभेमध्ये मांडणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी हिताचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडणार असल्याची ग्वाही खासदार संदीपान भुमरे यांनी दिली. कर्जमाफीबाबत निर्णय वरिष्ठच ठरवतील, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीवरून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन छेडणार, करण गायकर यांची माहिती. 10 मे पर्यंत आता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची राज्य सरकारला केली मागणी. EKYC न केल्यास धान्य पुरवठा बंद, अन्न पुरवठा विभागाचा शिधापत्रिका धारकांना इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाभार्थ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. सोन्याची झेप लाखाच्या आसपास, खरेदी करावी की विक्री, गुंतवणूकदारांमध्ये संभ्रम. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोन्याच्या दरामध्ये सध्या वाढ. शेतकऱ्यांच्या विकलेल्या शेतीमालाला GST मिळावी, शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांनी विकलेल्या मालाला GST देण्याची मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचे वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता अनुदानाचे वाटप सुरू.
मोठी बातमी, 2,40,000 शेतकऱ्यांना 111 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य वितरित, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचनुसार आता अकोला जिल्ह्यातील 2,40,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 111 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असल्यामुळे आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शासनाची सोयाबीन खरेदी शेतकऱ्यांसाठी की व्यापाऱ्यांसाठी, खऱ्या शेतकऱ्यांचा सवाल, यंत्रणांच्या कारभारावर व्यक्त होत आहे साशंकता. सध्या जर पाहायला गेलं तर आता शासनाची सोयाबीन खरेदी शेतकऱ्यांसाठी आहे की व्यापाऱ्यांसाठी असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर यंत्रणांच्या कारभारावर सध्या साशंकता देखील व्यक्त केली जात असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. हळद बेण्याच्या दरामध्ये वाढ, तरीही शेतकऱ्यांचे धावधाव, 3 ते 5 हजार रुपयापर्यंत भाव. मे महिन्यामध्ये लागवड. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचा हळद लागवडीकडे सध्या कल पाहायला मिळत आहे. हळद बेण्याच्या दरामध्ये सध्या वाढ असली तरी शेतकऱ्यांची सध्या धावधाव असल्याचे चित्र आहे. 3 ते 5 हजार रुपयापर्यंत सध्या भाव. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ, पंचनामे पूर्ण करत अहवाल सादर करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश. मागील काही दिवसांमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील मिळणार आता दिलासा. आधाराची माहिती चुकल्यामुळे 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे नुकसान, शेतकरी अनुदानापासून वंचित. सध्या जर पाहायला गेलं तर आता काही माहिती चुकल्यामुळे अनेक शेतकरी आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या अनुदानापासून वंचित राहत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. आधारची माहिती चुकल्यामुळे आता तब्बल 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत. अखेर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता यामध्ये लातूर आणि परभणी जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता यवतमाळ देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता यवतमाळ, परभणी आणि लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता विचार केला तर यवतमाळ, परभणी आणि लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक नोंदणी केली तरच मिळणार आता शासकीय योजनांचा लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या शेतकऱ्यांना आता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की आता फार्मर ID असेल तरच शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ हा मिळणार आहे. शेवटी हाती तुरच, उत्पादन तर घटले, भावही उतरले, शेतकऱ्यांवर आर्थिक संकट, तुरीला 7,600 रुपयांचा भाव. सध्या जर पाहायला गेलं तर तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. दरामध्ये देखील आता घसरण.
शेतकरी कर्जमाफीवरून महायुती विरोधामध्ये एल्गार, काँग्रेस तसेच आता शेतकरी संघटना झाल्या आक्रमक. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलने करण्याचा देखील आता राज्य सरकारला इशारा देण्यामध्ये आला. शेतकऱ्यांचे खाते झाले का होल्ड? सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीला बगल दिल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांचे नियोजन कोलमडले आहे. त्यामध्ये आता बँक कर्ज वसुलीसाठी सक्ती करत असल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये सापडलेला आहे. अनेक शेतकऱ्यांचे आता खाते देखील होल्ड झाले असल्यामुळे अनेक शेतकरी आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित राहत देखील असल्याचे चित्र असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे खाते होल्ड झाले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. धानाला 25,000 रुपये बोनस देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये बोनस देण्याची घोषणा झाली असली तरी हा बोनस आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकर जमा करण्याची मागणी सध्या शेतकऱ्यांमधून केली जात आहे. कारण की आता लवकरच खरीप हंगाम सुरू होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता गरज असल्यामुळे आता धान उत्पादक शेतकऱ्यांना लवकर मदतीची गरज. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. कारण की आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 25,000 रुपयांची रक्कम जमा होत असल्याची सध्या माहिती समोर येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे देखील वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीच्या मागण्यासाठी शेतकरी तसेच शेतकरी संघटना आक्रमक होत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर आता कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष देखील आता आक्रमक झाला असून मध्यरात्री मशाल हाती घेऊन आंदोलन करण्यामध्ये येणार असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. कर्जमाफी करा अन्यथा जोरदार आंदोलने करण्याचा देखील इशारा राज्य सरकारला. 108 शेतकऱ्यांना मिळाले अनुदान. गोपीनाथ मुंडे कृषी अपघात विमा योजना 2 कोटी रुपयांच्या आतापर्यंत वाटप. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 108 म्हणजेच की 108 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2 कोटी रुपये जमा. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आता परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता 20,000 रुपयांची रक्कम देखील जमा झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप सुरू.
वादळाने केळीबाग मोडून शेतकऱ्यांचे झाले नुकसान, पंचनामे करून आता शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता मागील काही दिवसांमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता नुकसान भरपाई देण्याची मागणी. आजपासून सलग 3 दिवस अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज, 3 दिवस येलो अलर्ट. सध्या जर पाहायला गेलं तर आता आजपासून सलग 3 दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून आता हवामान विभागाने अंदाज दिला आहे 3 दिवस आता येलो अलर्ट. तर शेतकरी मित्रांनो, आता ठिबक सिंचनचे अनुदान रखडले असल्यामुळे आता शेतकरी संकटात असल्याचे चित्र आहे. 1.5 ते 2 वर्षापासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे, आता हे अनुदान कधी मिळणार असा देखील प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. त्याचबरोबर आता ठिबक सिंचनचे अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची देखील मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. तब्बल 1.5 ते 2 वर्षापासून शेतकऱ्यांना आता अनुदानाची प्रतीक्षा. राज्यातील शेतकऱ्यांना यंदा 2100 कोटींचे पीक कर्ज वाटपाचे आहे टार्गेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगामासाठी राज्यातील शेतकऱ्यांना तब्बल 2100 कोटींचे पीक कर्ज वाटपाचे टार्गेट असून आता शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्याचे देखील आवाहन केले जात आहे. तब्बल आता या 2100 कोटींचे पीक कर्ज शेतकऱ्यांना वितरित करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता आता होणार बंद. सध्या जर पाहायला गेलं तर आता फार्मर ID काढणाऱ्या शेतकऱ्यांना आता पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे. मात्र आता जे शेतकरी फार्मर ID काढणार नाहीत अशा शेतकऱ्यांना आता पीएम किसान योजनेचा हप्ता बंद होणार आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याची 5414 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 500 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 1000 रुपयांचा आणि सरासरी दर या ठिकाणी 750 रुपयांचा भेटला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.